मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, जागतिक आर्थिक परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे?
ये रहे आपके option.
A Geneva, B Delhi, C Kathmandu, D Davos. उत्तर आहे डी दावोस. दुसरा प्रश्न, कॅगच्या माहितीनुसार महाराष्ट्राची राजकोषीय तूट किती आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एक लाख कोटी, बी दोन लाख कोटी, सी दोन हजार कोटी, डी एक हजार कोटी. उत्तर आहे बी दोन लाख कोटी. तिसरा प्रश्न, भारत पोल हे पोर्टल कोणत्या संस्थेच्या अंतर्गत असणार आहे?
ये रहे आपके option.
A C B I, B R A W, C N I A आणि डी सी आय डी. उत्तर आहे ए सी बी आय. पुढचा प्रश्न, भारत पोल या पोर्टलचे उद्घाटन कोणी केले? ए
ये रहे आपके option.
Narendra Modi, B Rajnath Singh, C Amit Shah, D Ajit Doval. उत्तर आहे सी अमित शहा. पाचवा प्रश्न, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने दोन हजार पंचवीस हे सुधारणावादी वर्ष म्हणून घोषित केले आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए अर्थ, बी कृषी, सी गृह, डी संरक्षण.
उत्तर आहे डी संरक्षण. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, उत्तर सांगा. अशी कोणती वस्तू आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ती आवडत नाही? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.